धुळे शहरातील गल्ली नंबर 4 मधील श्री अष्टविनायक मित्र मंडळतर्फे गणेश उत्सव निमित्त भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. आज दिनांक 9/9/2024 रोजी वार सोमवारी दुपारी 4 वाजेपासून भव्य रक्तदान करण्यास सुरुवात झाली. हे पाचवे वर्ष रक्तदानाचे असून या तरुण मित्र परिवाराने रक्तदान केले. तसेच विशेष म्हणजे या अष्टविनायक मित्र मंडळाचे अध्यक्ष महेश भाऊ थोरात यांनी रक्तदान केले व रक्तदान करण्यासाठी जनजागृती केली. आलेल्या सर्व रक्तदात्यांना 5 लिटरचा जार व हेडफोन आणि सर्टिफिकेट देण्यात आले. अष्टविनायक मित्र मंडळाचे बरेच रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी श्री अष्टविनायक मंडळाचे अध्यक्ष महेश थोरात, उपाध्यक्ष नकुल बैरागी, रोहित चांदोडे, खजिनदार स्वप्नील जाधव, सागर कोडगीर, विजय खैरे, रोहित चौधरी, निलेश कर्वे, अक्षय जाधव, प्रकाश चिंचोलेकर, सचिन कापकर आदी मित्रपरिवार या रक्तदानाच्या वेळी उपस्थित होते.
दर सालाबादाप्रमाणे जिवंत देखाव्याचे, सजीव देखाव्याचे सादर करत असतात. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर वगैरे सामाजिक उपक्रम आम्ही घेत असतो. यावर्षी दर सालाप्रमाणे हे यंदाचे 5 वर्ष आहे आमचे रक्तदानाचे. तर रक्तदानाला धुळेकर जनता प्रतिसाद उत्स्फूर्त देते. सगळे मंडळाचे पदाधिकारी यात सहभागी असतात, रक्तदान करतात. तरी धुळेकर जनतेने रक्तदान केलं पाहिजे आणि करायचंच. रक्तदान कार्य महान असते.
45वं वर्ष आहे हे. गणेशोत्सवाचं 45वं वर्ष आहे आणि रक्तदानाचं पाचवं वर्ष आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही दरवर्षी 5 वर्षापासून रक्तदान घेत आलेलो आहे आणि यापुढेही घेत राहणार आहे. आणि रक्तदात्यांना आम्ही ब्लूटूथ आणि पाण्याचे जार देत आहेत. तसंच त्यांना फ्रुटी, कॉफी, बिस्किटं पण देत आहेत आणि असंच यापुढेही आमचं सामाजिक कार्य सुरू राहणार.